अगं आई, किती वेळ लावत आहेस? लवकर तयार हो ना. गाडी येण्याचा वेळ जवळ आला आहे आणि नंतर घाईघाईत सामान भरताना काहीतरी विसरशील. व्यवस्थित पॅकिंग सुद्धा करता येणार नाही. म्हणूनच सांगतोय, आधीच नीट सगळं ठेवून घे. गरजेच्या सगळ्या वस्तू ठेवल्यास कधीही उपयोग होईल. असे म्हणत रमेश आईच्या खोलीतून बाहेर निघाला. त्यावर सुमित्राताई म्हणाल्या, हो बाळा, काळजी करू नकोस. मी माझं सामान व्यवस्थित ठेवलं आहे. चार साड्या घेतल्या आहेत. याशिवाय अजून काय लागणार आहे? बाकीचं सामान माधुरीने ठेवलंच असेल ना? मला फक्त साड्याच न्यायच्या होत्या. आईचं बोलणं ऐकून रमेश पुन्हा खोलीत आला आणि म्हणाला, काय आई, फक्त कपडेच? मी तुला सांगितलं होतं ना की खाण्यापिण्याचं सामानही ठेव आणि फक्त चारच साड्या नको ठेव. असं होऊ शकतं की तिकडे जाऊन आणखी काही दिवस थांबण्याचा प्लॅन होईल, म्हणूनच थोडे जास्त कपडे घे. मी म्हणतो तुझ्या सगळ्या साड्या बॅगमध्ये भर. थोडं एक्स्ट्रा सामान घेतलं तर काही बिघडत नाही. आपल्याला परत घरी तर यायचंच आहे ना. तू पटकन तयार हो, मी माधुरी तयार झाली का ते पाहतो. आई म्हणाली, हो जा, जाऊन बघ की माधुरी तयार झाली की नाही, नाहीतर गाडी आली आणि तिचं सामान भरायचं राहिलं तर अडचण होईल. आणि हो, सगळं सामान व्यवस्थित पॅक करून हॉलमध्ये बॅगा ठेवा, म्हणजे गाडीत लगेच सामान भरता येईल. खरं तर आज सकाळपासूनच सुमित्राताई खूप आनंदात होत्या, कारण त्या आज आपल्या कुटुंबासोबत तिरुपती बालाजीच्या दर्शनाला जाणार होते. त्या खूप उत्साहित होत्या, कारण आपल्या मुलाच्या लग्नासाठी त्यांनी तिथे नवस केला होता. त्यांचा मुलगा सावळ्या रंगाचा होता, त्यामुळे त्याचं लग्न ठरत नव्हतं आणि ठरलं तरी काहीतरी कारणाने मोडत असे. शेवटी सुमित्राताईंनी तिरुपती बालाजीला नवस केला की मुलाचं लग्न झाल्यावर त्याला आणि सुनबाईला घेऊन दर्शनाला येईल. परंतु आपल्या इच्छेनुसार सगळं घडतंच असं नाही. बालाजीने त्यांची इच्छा पूर्ण केली, मुलाचं लग्न झालं, पण लग्नानंतर लगेच त्या दर्शनाला जाऊ शकल्या नाही. लग्नानंतर घरात अनेक कामं पडली होती, ज्यामुळे वेळच मिळाला नाही. मग दिवस महिने झाले, महिने वर्षात बदलले आणि त्यांच्या मुलाच्या लग्नाला आता अनेक वर्ष झाली होती. एवढंच नाही तर त्यांना आठ वर्षांचा नातूही होता. शेवटी तो दिवस आलाच जेव्हा सुमित्राताईंना आपला नवस पूर्ण करण्याची संधी मिळाली. त्या खूप आनंदित झाल्या, कारण त्यांनी केलेला नवस पूर्ण होणार होता. आज त्याच कारणामुळे ते अतिशय खुश होते. शेवटी काही वर्षानंतर सगळेजण जाण्यासाठी तयार झाले आणि आपले सामान घेऊन घराबाहेर पडले. थोड्याच वेळात गाडीही आली आणि सर्वजण तिरुपती बालाजीच्या दर्शनासाठी रवाना झाले. संपूर्ण प्रवासात सुमित्राताई आपल्या नवसाबद्दलच विचार करत होते आणि सतत बालाजीचे नामस्मरण करत होते. दीर्घ प्रवास केल्यानंतर सर्वजण पहिल्यांदा हरिद्वारला पोहोचले. तिथे त्यांनी गंगा स्नान केले, आरती पाहिली आणि शांत वातावरणाचा अनुभव घेतला. दुसऱ्या दिवशी सकाळी ते तिरुपतीला पोहोचले. आता पुढचा प्रवास त्यांना पायी करायचा होता. उंच डोंगराळ रस्त्यावरून चढत जाऊन त्यांना देवाचे दर्शन घ्यायचे होते.
सुमित्राताई हळूहळू डोंगर चढू लागल्या. रमेश आणि माधुरी त्यांच्या आठ वर्षाच्या मुलाला घेऊन त्यांच्या मागे मागे चालू लागले. वाटेत अनेक लहान लहान मंदिरं येत होती. रमेश म्हणाला, आई, आधी या मंदिराचं दर्शन घेऊया. पण सुमित्राताईंनी उत्तर दिलं की नको रे, हे दर्शन आपण परत येतानाही करू शकतो. मला सगळ्यात आधी माझा नवस पूर्ण करायचा आहे, त्यामुळे मला सगळ्यात आधी बालाजीचं दर्शन घ्यायचं आहे. अखेर त्यांनी खूप प्रयत्नाने उंच डोंगर चढून बालाजींचं दर्शन घेतलं. दर्शनानंतर ते काही काळ तिथेच बसले. सगळ्यांनी एकत्र वेळ घालवला, गप्पा केल्या आणि मजा मस्ती केली. रमेश, माधुरी आणि त्यांच्या मुलाला एवढा आनंदी पाहून सुमित्राताईंचं मन भरून आलं. खरं तर आपल्या मुलांचं सुख पाहून प्रत्येक आई वडील खूप आनंदी होतातच. तसंच सुमित्राताईंच्या चेहऱ्यावरही समाधान झळकत होतं. त्या मनोमन प्रार्थना करू लागल्या की बालाजी, माझं कुटुंब असंच आनंदी ठेव, कोणालाही कसलीच अडचण येऊ देऊ नकोस, सगळ्यांचं भलं होऊ दे. त्या दिवशी सुमित्राताईंचं मन खरंच खूप शांत झालं आणि त्या आनंदाने भारावून गेल्या होत्या. तिथेच वरती दर्शन करून सगळ्यांनी थोडंफार खाऊन पिऊन तिथून मार्गस्थ होण्याची तयारी केली. आता खाली उतरून त्यांना अजून काही देवस्थानांमध्ये दर्शनासाठी जायचं होतं. मात्र ते लोक जेव्हा तिरुपती बालाजींचं दर्शन घेऊन खाली आले तेव्हापासून सुमित्राताई खूपच थकल्यासारख्या झाल्या होत्या. त्यामुळे त्या आपल्या मुलांना म्हणाल्या की रमेश, मला थोड्या वेळ इथेच बसू दे, खूप दमल्यासारखं होतंय. त्यावर रमेश म्हणाला, आई, फक्त थोड्या वेळासाठी थांब, आपण हॉटेलवर पोहोचू, तिथे तू आराम कर, संध्याकाळी आम्ही बाकीची ठिकाणं पाहायला जाऊ. सुमित्राताईंनी होकारार्थी मान हलवली आणि आपल्या मुलांसोबत हॉटेलकडे निघाले. तिथे पोहोचल्यावर सगळ्यांनी थोडा वेळ विश्रांती घेतली. संध्याकाळी तीन चार वाजताच ते पुन्हा बाहेर फिरण्यासाठी निघाले. मात्र त्याच वेळी माधुरीच्या म्हणजे सुनबाईच्या पायाला ठेच लागली आणि तिच्या पायाला हलकीशी जखम झाली. त्यामुळे त्यांचा संध्याकाळचा फिरायचा बेत रद्द करावा लागला. सगळ्यांनी मिळून ठरवलं की आता आपण उद्या सकाळीच बाहेर फिरायला जाऊ, तोपर्यंत आपण सगळे इथेच विश्रांती करू. रात्री सर्वांनी एकत्र जेवण केलं, गप्पा मारल्या आणि खूप चांगला वेळ घालवला. सर्वजण खूप आनंदी दिसत होते. ते लोक आपापल्या खोलीत आराम करण्यासाठी गेले. तेव्हा सुमित्राताईंचा नातू, जो आठ वर्षांचा होता, आपल्या आजीबरोबर झोपण्यासाठी हट्ट करू लागला. मात्र रमेशने त्याला नकार दिला आणि म्हणाला की बाळा, आजीला आराम करू दे, तू जर तिच्याजवळ झोपलास तर तिला झोपता येणार नाही. तेव्हा सुमित्राताई म्हणाल्या की अरे रमेश बाळा, त्याला तू का ओरडत आहेस? जर त्याला माझ्याजवळ झोपायचे असेल तर झोपू देत की, उलट माझे सुद्धा मन रमेल. त्यांचा मुलगा रमेश म्हणाला, अगं आई, तुझ्याजवळ झोपला तर मला काहीच अडचण नाहीये, पण तिकडे माधुरीच्या पायाला जखम झाली आहे, त्यामुळे ती संध्याकाळपासूनच अस्वस्थ आहे. जर हा तिच्या जवळ गेला तर तिचेही मन शांत होईल, नाहीतर ती जास्तच काळजीत पडेल.
आपल्या मुलाचे बोलणे ऐकून सुमित्राताईंनी मान डोलावली आणि म्हणाल्या, बरं बाळा, तू बरोबर बोलतो आहेस. मग ते आपल्या नातवाला म्हणाल्या, बाळा जा, मम्मी जवळ झोप, माझ्याजवळ उद्या झोपायला ये, ठीक आहे ना? आपल्या आजीने सांगितल्यावर ते छोटंसं आठ वर्षांचं बाळ आपल्या मम्मी जवळ झोपायला निघून गेले. सुमित्राताई मात्र आपल्या खोलीत आरामासाठी गेल्या. रात्री सगळे लोक आरामात झोपले. सकाळ झाली. सुमित्राताई उठून रमेश आणि माधुरीच्या खोलीकडे गेल्या, परंतु तिथे पोहोचल्यावर त्यांनी पाहिले की खोलीत कोणीच नव्हते आणि दरवाजाला बाहेरून लॉक होते. त्या थोड्या काळजीत पडल्या, पण विचार केला की कदाचित माधुरीच्या पायाला दुखत असल्याने रमेश तिला दवाखान्यात घेऊन गेला असेल. हाच विचार करत त्या तिथेच थांबल्या आणि वाट बघत राहिल्या. एक तास गेला, दोन तासही निघून गेले आणि असेच बघता बघता दुपार झाली, पण रमेश आणि माधुरी अजूनही परत आले नव्हते. सुमित्राताई आता अधिकच चिंतेत पडल्या. त्या रिसेप्शन कडे गेल्या आणि विचारू लागल्या की मॅडम, माझ्यासोबत माझा मुलगा रमेश आणि सून माधुरी होते, पण त्यांच्या खोलीला बाहेरून लॉक आहे, ते कुठे गेले आहेत का? नशिबाने रिसेप्शनवर बसलेली ती मुलगी महाराष्ट्रीयन होती. त्या मुलीने मुलाचे नाव विचारले आणि जेव्हा सुमित्राताईंनी आपल्या मुलाचे नाव सांगितले तेव्हा ती मुलगी म्हणाली की ते तर सकाळीच इथून निघून गेले आहेत. सुमित्राताईंनी हे जेव्हा ऐकलं तेव्हा त्या खूप घाबरल्या आणि म्हणाल्या, बाळा जरा व्यवस्थित तपासून बघ ना, खरंच हा माझा मुलगा आहे का? आणि जर गेला असेल तर त्याची बायको सुद्धा त्याच्या सोबत होती का? तेव्हा ती मुलगी म्हणाली की मी जेव्हा सकाळी इथे येत होते तेव्हा मी एका छोट्या मुलाला घेऊन एका नवरा बायकोला इथून जाताना बघितले होते, पण मी हे म्हणू शकत नाही की हा मुलगा आणि सून तुमचीच असेल, पण ज्या नावाने तुम्ही सांगता आहात त्या नावाने दोन खोल्या बुक केल्या होत्या. एक खोली सकाळीच सोडली आणि एक खोली उद्या संध्याकाळपर्यंत बुक आहे. आता मात्र सुमित्राताई खूपच टेन्शन मध्ये आल्या होत्या. समजत नव्हते की न सांगताच त्यांचा मुलगा आणि सूनबाई कुठे निघून गेले आणि ते सुद्धा त्यांना एकटीला सोडून. पूर्ण दिवसभर ते आपल्या मुलांची वाट बघत बसल्या की थोड्याच वेळात मुलं परत येतील, परंतु संध्याकाळ झाली तरी त्यांची मुलं परत आली नाही. आता तर रात्रही झाली तरीही त्यांची मुलं परत आली नव्हती. त्यांनी आपल्या मुलाला फोन लावायचा खूप प्रयत्न केला, परंतु त्याचा नंबर लागतच नव्हता. त्यांनी आपल्या सुनेचा नंबरही ट्राय केला, परंतु तिचाही फोन कोणी उचलला नाही. आता सुमित्राताई तरी काय करू शकत होत्या? मुलाचा आणि सुनेचा नंबर त्याने डायरीमध्ये लिहिलेला होता, परंतु अजून कोणाचाच नंबर त्यांच्या जवळ नव्हता, कारण त्यांचा स्वतःचा फोन सुद्धा त्यांच्या मुलाजवळ होता. काल जेव्हा त्या तिरुपती बालाजीचे दर्शन करण्यासाठी वर चढत होत्या तेव्हा त्यांनी त्यांचा मोबाईल आपल्या मुलाजवळ ठेवण्यासाठी दिला होता. त्यांच्याजवळ कोणताही फोन किंवा कोणाचाही नंबर नव्हता आणि त्यात आज पूर्ण दिवस निघून गेला होता. दुसऱ्या दिवशी हॉटेलवाले त्यांना खोली सोडायला सांगणार होते. मग त्यानंतर सुमित्राताई कुठे जाणार, काय करणार विचार करत करत त्यांचे डोके दुखायला लागले. त्या शांत मनाने तिरुपती बालाजीच्या प्रार्थनेत लीन होऊन त्यांना शांततेची आणि धीराची मागणी करू लागले.
आणि त्यातच त्यांचा डोळा लागला. त्या पूर्ण दिवस रडून रडून तशाच खोलीत झोपून गेल्या. जेव्हा त्यांना जाग आली तेव्हा सकाळचे सहा वाजले होते आणि फक्त आज संध्याकाळपर्यंतच त्या या हॉटेलमध्ये थांबू शकत होत्या. परंतु सुमित्राताई तरी आता काय करू शकत होत्या, कारण त्यांच्याजवळ ना पैसे होते आणि नाही कोणती राहण्याची जागा. त्यांनी जाऊन पुन्हा एकदा त्या रिसेप्शनवर बसलेल्या मुलीशी बोलायला सुरुवात केली, जी महाराष्ट्रीयन होती. तिला आपले मनातले सर्व काही सांगितले. तेव्हा ती मुलगी अडखळत म्हणाली की मावशी, वाईट वाटून घेऊ नका, परंतु इथे कायमच असे घडते की कधी कोणी आपल्या आई वडिलांना इथे घेऊन येतात आणि इथेच तिरुपती बालाजीच्या मंदिरात सोडून जातात, तर कधी काही जण मुद्दामून गर्दीत आपल्या आई वडिलांचा हात सोडतात आणि निघून जातात. तुमच्या मुलाने असेच काहीतरी केले आहे तुमच्यापासून सुटका मिळवण्यासाठी. मला तर आजकालच्या मुलांचं काही समजतच नाही. मला तर आजकालच्या मुलांचं काही समजतच नाही. जर त्यांच्याच मुलांनी त्यांच्यासोबत तसे केले ना तेव्हा त्यांना कळेल. परंतु सुमित्राताईंनी त्या मुलीचे हे बोलणे ऐकल्यानंतर त्या लगेच म्हणाल्या की नाही नाही बाळा, तू चुकीचं समजत आहेस. माझा मुलगा आणि सूनबाई असे काहीच करणार नाही. त्यांचे तर माझ्यावर खूप प्रेम आहे, माझी ते खूप काळजी घेतात. ते तर मला कोणतेही काम करून सुद्धा देत नाही. पण अचानक ते लोक कुठे निघून गेले? मला तर त्यांची काळजी वाटत आहे. त्यांच्यासोबत तर काही उलटसुलट तर झाले नसेल ना? हाच विचार करून माझं हृदय पिळवटून निघत आहे. तेव्हा ती मुलगी सुमित्राताईंना बघून म्हणाली, असे पण असू शकते मावशी, तिरुपती बालाजी सगळं काही ठीक करेल आणि तुमचा मुलगा आणि सूनबाई आज संध्याकाळपर्यंत तुम्हाला घेण्यासाठी परत येऊ देत, नाहीतर. एवढं बोलून ती मुलगी शांत झाली. तेव्हा सुमित्राताई म्हणाल्या, नाहीतर काय बाळा, मला माहित आहे की मला या हॉटेलमधून बाहेर काढतील, पण मला विश्वास आहे की माझा मुलगा संध्याकाळपर्यंत मला घेण्यासाठी नक्कीच येईल आणि जर नाही आला तर मला त्यांच्याजवळ पोहोचण्यासाठी कोणता ना कोणता रस्ता शोधावा लागेल, कारण मला माहित नाही त्यांना या वेळेला माझी गरज असेल, ते कोणत्या तरी संकटात सापडले असतील. मला तर सगळ्यात जास्त काळजी या गोष्टीची आहे की माझी मुलं कोणत्या संकटात सापडली तर नसतील ना. ती रिसेप्शनवर बसलेली मुलगी सगळं काही ऐकत राहिली आणि काहीच म्हणाली नाही. जेव्हा सुमित्राताई आपल्या खोलीत निघून गेल्या तेव्हा रिया आपल्या मैत्रिणीशी हिंदीमध्ये बोलू लागली. बघितलं, हे असतं एका आईचं काळीज. मुलगा आणि सून यांना इथेच सोडून गेले आणि मला पूर्ण विश्वास आहे की ते लोक अगदी ठीक असतील, त्यांना काहीच झालं नसेल. उलट आपल्या आईला इथे सोडून तिकडे मज्जा करत असतील. पण बघ, ही बिचारी आई इथे आपल्या मुलांच्या काळजीत झुरत बसली आहे की आपली मुलं सुखरूप असतील की नाही. खरंच आईचं मन असंच असतं, आपल्या मुलांवर किती प्रेम करते आई. हे तिरुपती बालाजी संध्याकाळपर्यंत कोणता ना कोणता रस्ता दाखव, नाहीतर माझ्या समोरच या मावशीला जर धक्के देऊन बाहेर काढले तर खरंच मला खूप वाईट वाटेल. पण मी तरी काय करू शकते? मी तर स्वतःच इथे माझ्या मामा मामीकडे राहते. जर मी त्यांना या मावशीला मदत करण्यासाठी सांगितले ना तर ते मलाच घरातून बाहेर काढतील. मग असं असताना मी त्यांची मदत कशी करू शकते?
तेव्हा तिची मैत्रीण माही हिंदीमध्ये म्हणाली की तू बरोबर बोलत आहेस. तूच महाराष्ट्रातून इथे तुझ्या मामा मामींकडे राहण्यासाठी आली आहेस. मामा मामींशिवाय तुझे दुसरे कोणीच नाही. चल जाऊ दे, एवढा विचार करू नकोस. कोणता ना कोणता रस्ता नक्कीच निघेल. आणि जर आपण त्या मावशीबद्दल विचार करत आहोत तर त्यांची मुलं सुद्धा तिकडे त्यांचा विचार करत असतीलच की. आणि जरीही त्यांच्या मुलांनी त्यांचा विचार केला नसेल तर तिरुपती बालाजी आहेतच की. तू टेन्शन घेऊ नकोस, या प्रॉब्लेमचे सोल्युशन नक्कीच निघेल. आणि असे पण होऊ शकते की या मावशीच्या मनातलं खरं होईल आणि संध्याकाळी त्यांचा मुलगा त्यांना घेण्यासाठी येईल. तेव्हा रिया म्हणाली, खरंच असंच घडू दे. आता दुसरा दिवसही असाच निघून गेला आणि सुमित्राताईंनी कालपासून आतापर्यंत काहीच खाल्ले किंवा प्यायले नव्हते आणि याचमुळे त्यांना खूपच अशक्तपणा आला होता. सुमित्राताई पुन्हा रिसेप्शनवर येऊन रिया सोबत बोलल्या. त्यांनी रियाला एक कार्ड दिले जे कदाचित त्यांच्या कपड्यांच्या बॅगमध्ये चुकून आले होते. त्या कार्डमध्ये सुमित्राताईंच्या शेजारच्यांचा घराचा पत्ता लिहिला होता आणि या शेजारच्या घरातून आपल्या घरापर्यंत त्या सहज जाऊ शकत होत्या. सुमित्राताई रियाला म्हणाल्या की बाळा, जर तू माझी मदत केली तर तुझे उपकार कधीच विसरणार नाही. मरेपर्यंत तुझे हे उपकार मी लक्षात ठेवेल बाळा. मी जर एकदा घरी पोहोचले तर माझ्या मुलाचा आणि सुनेचा पत्ता मिळवेल की ते लोक नक्की कुठे आहेत, कोणत्या संकटात तर नाही ना सापडले. यावर रिया त्यांना म्हणाली की मावशी प्लीज तुम्ही या सगळ्या गोष्टी इथे बोलू नका, इथे खूप क्लायंट आले आहेत, तुम्ही प्लीज तुमच्या खोलीत जा, कारण तुम्ही अशा प्रकारच्या गोष्टी इथे बोलू शकत नाही, सगळे लोक तुम्हाला बघत आहेत. तेव्हा रियाने सुमित्राताईंना समजावून त्यांच्या खोलीत पाठवले. जेव्हा सुमित्राताई आपल्या खोलीकडे जायला निघाल्या तेव्हा रस्त्यातच त्यांना चक्कर आली आणि त्या बेशुद्ध होऊन खाली पडल्या. हे पाहून तिथे लोकांची गर्दी झाली. रियाने त्यांच्या तोंडावर पाणी शिंपडले आणि आपल्या हॉटेलमध्ये काम करणाऱ्या मुलांची मदत घेऊन त्यांना त्यांच्या खोलीत सोडून आली. त्यांच्यासोबत रियाने आपल्या मैत्रिणीला बसायला सांगितले, म्हणजे ती त्यांची थोडीशी काळजी घेऊ शकेल, कारण संध्याकाळपर्यंत सुमित्राताई त्या खोलीत राहू शकत होते. जेव्हा रिया तिच्या कामामधून फ्री झाली तेव्हा ती सुमित्राताईंच्या खोलीत गेली. तिला पाहता सुमित्राताई जोरजोरात रडू लागल्या आणि तिच्या पायाशी पडून म्हणू लागल्या की बाळा, मी तुझ्या पाया पडते, मला माझ्या घरी सोड. तेव्हा रियाने त्यांना उठवले आणि म्हणाली की मावशी, तुम्ही हे काय करत आहात? तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहात, प्लीज माझे पाय धरू नका. तुम्ही माझ्या आईच्या वयाचे आहात, प्लीज उठा. हे बघा मावशी, असं नाही की मला तुमची मदत करायची नाही, पण माझी थोडीशी मजबुरी आहे, तुम्ही थोडी वाट पहा. असे होऊ शकते की तिरुपती बालाजी तुमचं गाऱ्हाणं ऐकेल आणि जर असे झाले नाही तर मी माझ्या बॉस सोबत बोलेन की अजून काही दिवस तुम्हाला इथे राहू देत, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मला जितकं होईल तितकं मी तुमची मदत करेन, ठीक आहे ना? आता तुम्ही आराम करा आणि जेवून घ्या. सुमित्राताईंना जेवण देऊन रिया तिथून निघून आली. तसे तर सुमित्राताईंचे मन तिथे लागतच नव्हते आणि आपल्या मुलाची आणि सुनेची काळजी त्यांना सतावत होती. त्या विचार करत होत्या की माहिती नाही ते कसे असतील, कोणत्या अवस्थेत असतील.
आणि इकडे मुलगा आणि सून आपल्या आईला सोडून आले होते. तेव्हापासून खूप खुश होते. घरात आनंद साजरा होत होता. त्यांनी आपल्या आईपासून सुटका जी मिळवली होती म्हणून ते खूप खुश होते. इकडे जेव्हा दुसऱ्या दिवशी संध्याकाळ झाली तेव्हा त्यांचा मुलगा त्यांना न्यायला आला नाही. तेव्हा हॉटेलच्या मॅनेजरने सुमित्राताईंना खोलीतून बाहेर निघायला सांगितले. सुमित्राताई त्यांच्या विनवण्या करत राहिल्या. रिया सुद्धा आपल्या मॅनेजर सोबत बोलली, परंतु मॅनेजर तयार झाले नाही. उलट मॅनेजर रियाला हिंदीमध्ये म्हणाला उलट मॅनेजर रियाला हिंदीमध्ये म्हणाला, तू इतकं का इंटरफिअर करत आहेस? तू त्यांच्या रूमचे पेमेंट करणार आहेस का? यावर रिया शांत बसली. तेव्हा मॅनेजर परत म्हणाला की रिया, तू तुझ्या कामाशी काम ठेव. असे जगात कितीतरी लोक असतात, मग मी सगळ्यांची मदत करत फिरू का? मी इथे अनाथ आश्रम खोलले नाही, त्यामुळे चुपचाप तुझे काम कर आणि या गोष्टींमध्ये पडण्याचा प्रयत्न करू नको. पण मॅनेजर सुमित्राताईंना म्हणाला की हे बघा आजी, रियाने एवढी सारी विनंती केली आहे म्हणून आज रात्रीसाठी तुम्हाला इथे ठेवू शकतो, पण उद्या सकाळपर्यंत तुम्हाला तुमच्या राहण्याची सोय करायला हवी, कारण मी तुम्हाला जास्त दिवस इथे राहून देऊ शकत नाही, नाहीतर माझी नोकरी सुद्धा जाईल. तुम्हाला समजत आहे ना मी काय बोलत आहे? एवढं बोलून मॅनेजर तिथून निघून गेला. सुमित्राताई देवाला प्रार्थना करत राहिल्या की कसंही करून त्यांचा मुलगा त्यांना घेण्यासाठी येऊ दे, परंतु आपण जसा विचार करतो तो पूर्ण होईलच असे नाही. पूर्ण रात्र अशीच सरली आणि अजूनपर्यंत त्यांचा मुलगा आला नव्हता. दुसऱ्या दिवशी सकाळी रिया आपल्या कामावर आली होती तेव्हा तिने पाहिले की मॅनेजर सुमित्राताईंना धक्के देऊन हॉटेलमधून बाहेर काढत आहे, कारण सुमित्राताई हॉटेलमधून बाहेर पडायला तयार होत नव्हती. त्या पुन्हा पुन्हा मॅनेजरला विनंती करत होत्या की बाळा, काही दिवस हॉटेलमध्ये राहू देत, मी बाहेर रस्त्यावर कुठे राहू. परंतु मॅनेजर त्यांचं काहीच ऐकत नव्हता. शेवटी त्यांना धक्के देऊन मॅनेजरने बाहेर काढले. जेव्हा रियाने हे सगळं पाहिलं तेव्हा तिला सहन झालं नाही. एका वयस्कर महिलेसोबत असा व्यवहार पाहून ती आपल्या बॉसवर ओरडली, What nonsense is this sir? मान्य करते की त्यांच्या जवळ पैसे नाही, पण तुम्हाला एवढी सुद्धा अक्कल नाही की कोणासोबत कसे वागायचे असते. त्या इतक्या वयस्कर आहेत, तुमच्या आईच्या वयाच्या आहेत आणि तुम्ही त्यांच्यासोबत असे वागत आहात. यावर मॅनेजर हिंदीत म्हणाला, तू शुद्धीत तर आहेस ना? तुला माहितीये का तू कोणासोबत बोलत आहेस? मी दोन मिनिटात तुला या नोकरीतून बाहेर काढू शकतो, मग तू तुझ्या मावशीला घेऊन रस्त्यावर भटकत राहा, समजलं? हे सगळं ऐकून रिया म्हणाली, जर मला भटकायला लागले तर भटकेल, पण तुमच्यापेक्षा तर मी चांगलीच आहे ना सर. कमीत कमी माझ्याजवळ पैसे नसले तरी अक्कल तरी आहे की आपल्याच वयस्कर माणसांसोबत कसे वागायला हवे. तुम्ही तर पैशांच्या धुंदीत येऊन सगळी अक्कल गहाण ठेवली आहे. हॉटेलच्या इतक्या साऱ्या खोल्या रिकाम्या अशाच पडल्या आहेत. जर तुम्ही थोड्या दिवस त्यांना एका खोलीत राहून दिले असते तर कोणते वादळ आले असते? तसेही नाही की तुमच्या हॉटेलची एक सुद्धा खोली खाली नाही आणि स्पेशल तुम्ही त्यांच्यासाठी एक खोली खाली करत आहात.
तेव्हा मॅनेजर रागात येऊन ओरडला की रिया, तुला शुद्ध आहे का? तू काय बरळत आहेस? कोणासोबत बोलत आहेस? दोन मिनिटं सुद्धा लागणार नाही तुला या नोकरीतून बाहेर काढायला. मग फिरत बस रस्त्यावर. जर तुला एवढाच या म्हातारीचा पुळका येत आहे तर तू तिला तुझ्या घरी का घेऊन जात नाहीस? तेव्हा रिया म्हणाले की जर माझ्या हातात असते तर मी त्यांना घेऊनच गेले असते. आणि राहिली गोष्ट नोकरीवरून काढण्याची, तर तुम्ही काय विचार करत आहात की तुम्ही मला नोकरी दिल्यामुळे माझ्यावर उपकार करत आहात की मला पगार देऊन माझ्यावर उपकार करत आहात? मी इथे फुकटची काम करत नाही आणि नाही फुकटचे पैसे घेते. मी काम करते तेव्हा तुम्ही मला पगार देता आणि जर तुमच्याकडे वर्कर्सची कमी नाही तर माझ्याकडे सुद्धा नोकऱ्यांची काहीच कमी नाही. ठेवा तुमची नोकरी तुमच्याजवळ. अशा माणसाकडे नोकरी करण्यापेक्षा हे चांगलेच आहे की कुठेतरी दुसरी नोकरी करेल, जिथे कमीत कमी तिथल्या मालकांचे विचार इतक्या खालच्या पातळीचे नसतील. मॅनेजर आणि रियाचे बोलणे हिंदीतच आहे. इतके बोलून रिया सुमित्राताईंना आपल्यासोबत घेऊन तिथून निघून गेली. परंतु रियाला स्वतःला माहित नव्हते की आता आपल्याला कुठे जायचे आहे, कारण ती तर आपल्या मामा मामींसोबत या शहरात राहत होती. तिचे आई वडील तर नव्हतेच. तसे तर तिचे मामा थोडेफार ठीक होते, परंतु तिची मामी तिला खूप त्रास देत असायची. आता रिया काय करणार होती, कारण सुमित्राताईंना ती सोबत घेऊन जाऊ शकत नव्हती आणि त्यांना रस्त्यावर सुद्धा सोडू शकत नव्हती. आता रियाने विचार केला की ती एक दिवस सुमित्राताईंना आपल्या घरी ठेवेल आणि त्यानंतर कसेही करून त्यांना त्यांच्या घरी सोडायला जाईल. रियाने आपल्या मामाला फोन लावला आणि सगळं काही सांगितलं. तिच्या मामाने फोन स्पीकरवर ठेवला होता, त्यामुळे तिच्या मामीने सगळं ऐकलं. जसं मामीने रियाचं बोलणं ऐकलं तसंच ती रागाने ओरडली आणि म्हणाली की रिया, तू सुद्धा त्या म्हातारीसोबत तिकडेच मरून जा, घरी येण्याची काहीच गरज नाही. एकतर आम्ही तुला फुकटचे खायला घालत आहोत, वरतून तू एक ओझं तुझ्यासोबत घेऊन येत आहेस. तुझ्यासारख्या भिकाऱ्यांना सांभाळण्यासाठी आमच्याजवळ इतका हरामाचा पैसा नाहीये. एवढं बोलून रियाच्या मामीने फोन ठेवून दिला. रिया रागासोबतच खूप दुःखीही होती. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. सुमित्राताईंनी तिला एवढं दुःखी पाहून विचारलं तेव्हा रियाने त्यांना मामीबद्दल सर्व काही सांगितलं की तिची मामी तिला किती त्रास देते. लहानपणीच तिच्या आई वडिलांचा मृत्यू झाला, तेव्हापासून तिचं या जगात कोणीच नाही, त्यामुळे नाईलाजाने ती तिच्या मामा मामींजवळ राहते. आता रियाने आपल्या मैत्रिणीकडून काही पैसे उधार घेतले आणि सुमित्राताईंना त्यांच्या घरी सोडायला जाऊ लागली. जेव्हा रिया सुमित्राताईंना घेऊन महाराष्ट्रात त्यांच्या शहरात त्यांच्या घरी पोहोचली तेव्हा पाहिलं की तिथे तर त्यांच्या शोक सभेचं आयोजन केलं होतं आणि आतापर्यंत काही लोक तिथून निघून गेले होते. घरी फक्त मुलगा, सून आणि कुटुंबातील काही लोक होते. सोबतच घरात एक नोकर होता. सगळे मिळून घरात फक्त चार पाच जण होते. त्यामुळे निश्चित होऊन मुलगा आणि सून आपापसात बोलत होते त्यांचा मुलगा म्हणत होता की शेवटी आपली साडेसाती गेली आणि इच्छा असूनही इतक्या दुरून आई पुन्हा इथे येऊ शकणार नाही. तेव्हा त्याची बायको म्हणाली की अगदी बरोबर बोलत आहात तुम्ही. केव्हापासून ती म्हातारी आपल्या छाताड्यावर बसून नाचत होती, आता जेव्हा मेली आहे तेव्हा सुखाने तरी जगू शकू. आणि एवढं बोलून ती सून हसायला लागली. तेव्हा मुलगा म्हणाला, मेली आहे का जगाच्या नजरेत आपण तिला मारले आहे? एवढं बोलून दोघेही नवरा बायको फिदी फिदी हसायला लागले आणि म्हणाले, जाऊ दे, जे असेल ते झाला तर आपलाच फायदा ना. आता कोणाला काय माहिती की आपली आई तिकडे गंगेत बुडून वाहून गेली की आपणच तिला फसवून तिकडे सोडून इकडे आलो. इकडे तर आपण जे सांगू तेच सगळ्यांना खरं वाटत आहे ना. आणि एकदा का आईचा मृत्यूचा दाखला बनला तर सगळ्या अडचणी निघून जातील. डेथ सर्टिफिकेट मिळाल्यानंतर सगळी प्रॉपर्टी, जमीन आपल्या नावावर होईल आणि मग आपण आनंदात जीवन जगू शकू. प्रत्येक गोष्टीवर ती आई रोकटोक करत राहायची. आता निश्चित होऊन जसे पाहिजे तसे आपण जीवन जगू शकू. हे सगळं बोलणं रिया आणि सुमित्राताईंनी ऐकलं होतं आणि हे ऐकून सुमित्राताई पूर्णपणे तुटून गेल्या होत्या. शेवटी कसं काय आपल्या पोटचा मुलगा आपल्या आईबद्दल असा विचार करू शकतो. आता बिचारी सुमित्राताई खूपच टेन्शन मध्ये आल्या होत्या आणि फक्त रडतच होते. इकडे रियाला त्यांची मदत करायची होती आणि म्हणूनच ती त्यांना इथे त्यांच्या घरी घेऊन आली होती की खरंच चुकून त्या आपल्या मुलापासून आणि सुनेपासून चुकल्या होत्या आणि त्यामुळे ती त्यांना आपल्या मुलाला भेटवण्यासाठी इथे घेऊन आली होती. परंतु झालं तसंच जसं रियाने विचार केला होता. दोघेही मुलगा आणि सुनेने मुद्दामून आपल्या आईला मरण्यासाठी दुसऱ्या राज्यात सोडले होते. आणि जेव्हा सत्य समोर आलं तेव्हा रियाने त्यांना समजावलं की मावशी, तुम्ही काळजी करू नका, पण आता मला समजत नाही की आता मी तुम्हाला कुठे सोडू. इथे मलाच माझ्या राहण्याचं ठिकाण माहिती नाही, मग अशात मी तुम्हाला कुठे घेऊन जाऊ? तेव्हा सुमित्राताई बसून रडत होत्या. रिया त्यांना समजावत म्हणाली की मला माफ करा मावशी, एकतर तुम्ही पहिल्याच इतक्या टेन्शन मध्ये आहात आणि मी तुम्हाला अजून टेन्शन दिलं आहे, कृपया मला माफ करा. काहीच हरकत नाही मावशी, जे होईल ते पाहू. तुम्हाला मी चांगलं जेवण देऊ शकले नाही तरीही दोन वेळेचं जेवण तरी मी तुम्हाला देऊ शकते. तुम्ही टेन्शन घेऊ नका. माझी आई नाही पण तुम्ही माझ्या आईसारखे आहात. तुम्ही चला माझ्यासोबत, मी कसंही करून माझ्या मामा मामींसोबत बोलते, तुम्ही माझ्यासोबतच राहा. जेव्हा रिया पुन्हा एकदा आपल्या मामा मामींसोबत बोलली तेव्हा तिच्या मामाने साफ साफ तिला नकार दिला आणि म्हणाला की हे बघ रिया, तुझ्या मामीने तर तुला पुन्हा या घरात येण्यासाठी नकार दिला आहे. जर तुला इतकं त्या म्हातारीचं भलं करायचं आहे तर स्वतःच कर, या घरात येण्याची काहीच गरज नाही. आता रिया काय करू शकत होती, तरीही तिने सुमित्राताईंची साथ सोडली नाही आणि म्हणाली की मावशी तुम्ही चला माझ्यासोबत, सध्या माझ्याकडे थोडे काही पैसे आहेत, काही दिवस आपण ऍडजस्ट करू आणि मग मला कुठे ना कुठे तरी नोकरी लागेलच. इतकं बोलून ती सुमित्राताईंसोबत त्या शहरातील स्वस्त लॉजमध्ये थांबली. पूर्ण दिवस सुमित्राताई आपल्या मुलाबद्दल विचार करत रडत होते.
परंतु रात्र होताच त्यांच्या डोक्यात एक विचार आला की जर त्यांचा मुलगा इतक्या नीच पातळीला जाऊ शकतो तर मग का नाही आपण त्याला धडा शिकवू शकत? आपल्या मुलाला आणि सुनेला धडा शिकवायलाच लागेल, नाहीतर येणाऱ्या काळात मुलगा आणि सून आपल्या आई वडिलांसोबत असेच करेल. सुमित्राताईंनी विचार केला की डेथ सर्टिफिकेट बनवण्याआधी आपली जमीन प्रॉपर्टीचे काहीतरी करायला हवं. त्यामुळे दुसऱ्याच दिवशी सकाळी सुमित्राताई रियाला घेऊन वकिलांकडे पोहोचल्या. वकिलांसोबत बोलल्या आणि पोलिसांना घेऊन आपल्या घरी पोहोचल्या. आपल्या आईला पोलिसांसोबत पाहून रमेश आणि माधुरी दोघांचाही श्वास घशातच अडकला. त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांना खूपच मोठा धक्का बसला होता. त्यामुळे त्यांच्या तोंडातून काहीच आवाज निघाला नाही. पोलिसांना सगळ्या गोष्टी सुमित्राताईंनी पहिल्याच सांगितल्या होत्या. त्यामुळे पोलिसांनी त्यांच्या मुलाला आणि सुनेला अटक केली आणि घेऊन गेले. पोलिसांना त्यांना जास्त दिवस आत ठेवता आले नाही, परंतु सुमित्राताईंनी जे सांगितले त्याच्या आधारावर त्यांनी त्यांच्या मुलाला आणि सुनेला घरातून बाहेर काढले आणि पुन्हा कधीच रमेश आणि माधुरीला सुमित्राताईच्या आसपास भटकायला सुद्धा सांगितले नाही. आता सुमित्राताई रियाला आपल्या सोबत घेऊन राहू लागले. रियाने ही छोटी मोठी नोकरी शोधली आणि सुमित्राताई ज्यांचे आपले स्वतःचे घर होते तिथे रियासोबत आनंदात राहू लागले. एका अनाथ मुलीला आईचे प्रेम मिळाले आणि एका आईला तिची काळजी घेणारी मुलगी. जे काम त्यांचा सख्खा मुलगा आणि सून करू शकले नाही ते काम रियाने करून दाखवले. सुमित्राताईंची काळजी घेतली आणि अडचणीच्या काळात रियाने त्यांची साथ दिली. मग असे असताना त्या मुलीची साथ सुमित्राताई कशी काय सोडू शकले असते? त्यामुळे त्यांनी रियाला आपल्या पोटच्या मुलीसारखे आपलेसे केले आणि दोघेही आनंदात त्या घरात राहू लागले. काही काळानंतर एक अनाथ मुलगा पाहून जो व्यवहाराने खूप चांगला होता त्याच्यासोबत सुमित्राताईंनी रियाचं लग्न लावून दिलं आणि आता सगळे लोक एकत्र एका कुटुंबासारखे राहतात. जे प्रेम रमेश आणि माधुरी देऊ शकले नाहीत ते प्रेम अनोळखी मुलगी आणि जावईकडून त्यांना मिळत होतं आणि आता त्यांना कोणत्याही गोष्टीची काळजी नव्हती. पूर्णपणे निश्चित होऊन ते आपले सुखी जीवन जगत होते. तर मित्रांनो, सुमित्राताईंनी आपल्या मुलाला आणि सुनेला जो धडा शिकवला तो योग्य होता का? आणि रियाने सुमित्राताईंची जी मदत केली त्याबद्दल तुमचे काय मत आहे ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.